आज आपल्यासोबत आहे समीरजी वानखेडे, यांच्यासोबत आपण दिलखुलास चर्चा करणार आहोत. वाशिममध्ये आले असताना त्यांच्यासोबत काही आपण गप्पासुद्धा करणार आहोत. पाहूया समीरजी वानखेडे काय बोलणार. सर, आपण इथं वाशिम जिल्ह्यात आलेले आहात. वेळोवेळी देशाने आणि जिल्ह्याने आणि maharashtraने आपल्याला देशभक्त म्हणून आपली एक प्रतिमा आहे. अशी प्रतिमा असताना आपण काम करत असताना आपला कसं फेस करता आपण आणि कसं वाटते आपल्याला काम करता?
काम करताना हे बघा, फक्त एकच माझं लक्ष आहे, देशसेवा करण्याचा उद्देश आहे. आणि माझी जी एक कॉन्सेप्ट आहे, मी कॉन्सेप्टवर खूप विश्वास आहे माझा, ज्याला म्हणतात राष्ट्र सर्वोपरी, नेशन फर्स्ट. आणि त्यामध्ये माझा नेशन पण फर्स्ट आहे, देश पण फर्स्ट आहे. आणि त्यानंतर मी मूळच्या वाशिमचा आहे, या जिल्ह्याचा आहे मी, तर विशेष खास प्रेम आहे.
सर, आपण वाशिम जिल्ह्या दौऱ्यावर वारंवार येतात, लोकांचा आपल्या प्रती प्रेम आहे. प्रेम असताना वाशिम जिल्ह्यात आपला एवढा चाहता वर्ग आहे, पण पुढारी राजकीय लोकात काहीतरी खळबळ उतरलेली आहे की समीर वानखेडेजी किंवा यांच्या परिवारातला कोणीतरी राजकारणात उतरणार का? आणि राजकारणात जर उतरणार असेल तर पक्ष कोणता?
हे बघा, आता अमोलजी, हे सर्व खूप प्रीमॅच्युअर आहे आणि त्यामध्ये फक्त मला जे सामाजिक कार्य, लोकांची सेवा करायची, तेच माझा उद्देश आहे. आधी पण आपल्याला मी सांगितलं होतं, त्यामुळे कुठला म्हणजे हे प्रश्नच म्हणजे आता तरी खूप प्रीमॅच्युअर आहे, कुठला पक्ष हे काय, म्हणजे I cannot answer anything like that. माझं हे गाव आहे, वाशिम आहे, आणि त्यामध्ये मी कोणाला काय परमिशन घेऊ आणि कोणाला काय करू. आधी पण मी यायचो, पण कधीच कोणी मला विचारलं नाही. आता मात्र 2-3 वर्षामध्ये जे काय प्रसंग वगैरे जे काय घटना घडली होती, त्यामुळे समीर वानखेडेला वाशिमचा आहे हे लोकांना समजलं आहे. त्यामध्ये म्हणजे कुठला आश्चर्य नाही की मी नेहमी पण वर्षात दोनदा यायचो, पण कोणीच म्हणजे विचारलं नाही मला त्यावेळी.
सध्या maharashtraची राजकीय परिस्थिती पाहता जर भाजपसोबत rashtrawadiचा जर मुख्यमंत्री पाहावयास मिळाला किंवा rashtrawadi सत्तेत आली, आपल्याला असं वाटत नाही की आपल्या अडचणीत वाढ होणार आहे?
मला कुठली कोणी असू द्या, I am a man of law. मी सध्या एक IRS officer आहे आणि ॲडिशनल कमिशनर म्हणून कार्यरत आहे. तर कुठलाही म्हणजे पक्ष असू द्या, काही असू द्या, त्यामध्ये काही टिप्पणी नाही करणार मी. मला फक्त माझं काम करायचं आहे आणि लॉ फॉलो करायचा आहे. त्यामध्ये कुठली अडचणी, काय अडचणी, मला काय वाटत नाही तसं काही म्हणजे होणार त्यामध्ये.
आपण बेधडक काम करण्यासाठी ओळखल्या जाता. वेळोवेळी आपण मोठ्या मोठ्या कारवाया सुद्धा केलेल्या आहेत. देशाला आपण ते दाखवून दिलेले आहे आणि तेवढं प्रेम सुद्धा आपल्याला मिळालेलं आहे. पण आज ज्या वेळेला पॅरा कमांडो अमोल गोरेच्या इथं तुम्ही येता, काही राजकीय लोकांचं पोटात दुखायला सुरुवात होते. काही लोक तिथं वेळेवर उपस्थित न होता समीर वानखेडे इतक्या दुरून अमोल गोरे यांच्या घरी जातो, हा या विषयावर तुम्ही काय बोलाल?
अमोलजी हे बघा, जे अमोल गोरे, अमोलजी हे बघा, जे अमोल गोरे आमचे शहीद आहेत. म्हणजे मी पण एक जेव्हा सेंट्रल पोलीस ऑर्गनायझेशनमध्ये कार्यरत होतो, मी पण कमांडो कोर्सेस वगैरे केलेले आहे. त्यामुळे एक विशेष त्याला म्हणतात कॉम्राडरी, युनिफॉर्म सर्व्हिसचे आहेत ते. So I have a special feeling for him आणि his family, जे म्हणतात ना विशेष एक अटॅचमेंट आहे. आणि त्यामध्ये कुठल्याही राजकीय म्हणजे मला अजिबात ते वाटत नाही. आणि जे लोक हे विचार पण करत असणार ते खूप खालची पातळीचे लोक असणार. त्यांनी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे देशासाठी. त्यामध्ये फक्त एक भेट वगैरे ते खूप छोटीशी गोष्ट आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की आमचे जे पूर्ण वाशिमचे, आमचे विदर्भाचे जे यंगस्टर आहेत, सर्वांना मी अमोल गोरे आहे असं विचारायला करायला पाहिजे. आणि जे शहीद अमोल गोरेंनी केलेलं आहे त्याचं मी 1% पण केलं तर मी धन्य होणार, माझं पूर्ण फॅमिली धन्य होणार ज्यांनी जे केलेलं आहे अमोल गोरेंनी.
Thank you. तर हे होते आपल्यासोबत समीरजी वानखडे, यांच्यासोबत आपण चर्चा केलेली आहे.